नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मराठी बोधकथा भाग तीन, संस्कार कथा. पहिली कथा बघणार आहे ससा आणि कासवाची शर्यत. ससा आणि कासव असे दोघे मित्र होते. सशाला वेगाने पळायला आवडते, कासव बिचारे सावकाश चाले. एकदा दोघांनी दूरच्या डोंगरावरती झाडास आधी कोण शिव अशी पैज लावली. दोघेही निघाले. ससा पळत निघाला, कासव मात्र सावकाश चालत राहिला. थोडे अंतर गेल्यानंतर वाटेत एक हिरवेगार शेत लागले. त्यात गाजरं लावली होती. सशाने मागे वळून पाहिले तर कासव खूप दूर होते. त्याने विचार केला, आपण जो तोपर्यंत गाजरे खाऊ, फार तर कासव शेतापर्यंत येईल, मग आपण पुन्हा पळत पुढे जाऊ. सशाने गाजर खायला सुरुवात केली. अगदी पोटभर गाजरे खाल्ले. कासव अजूनही दूरच होते. सशात आता झोप येऊ लागली. त्याने विचार केला, आपण थोडी झोप घेऊ, तोपर्यंत फार तर कासव शेताच्या थोडे पुढेही जाईल, पण आपण ताजेतवाने होऊन जोरात पळू, शर्यत जिंकू. सशाने छानपैकी ताण दिली. ससा झोपला. इकडे कासवाने ससा झोपला असल्याचे पाहिले, पण ते थांबले नाही, तसेच चालत राहिले. थोड्या वेळाने सशाला जाग आली. पाहतो तर काय, कासवाच्या झाडाच्या अगदी जवळ होते. सशाने खूप जोरात धाव घेतली, पण तोपर्यंत कासव झाडापाशी पोचले देखील. अशा रीतीने कासवाने शर्यत जिंकले. बोधकथा: सावकाश आणि सतत काम केल्याने सतत यश मिळते. युक्तिवाद कोंबडा. कोंबडीला आपल्या कुटुंबासहित बेलगावात राहत होता. तो कुटुंब पालन कुक्कुटपालनाचा धंदा करीत होता, म्हणून त्याच्याकडे कोंबड्या होत्या. कोंबडे तर होते, गोजीरवाणी पिल्ले देखील होते. त्यांच्यापैकी एक कोंबडा जरा हटके होता, आगळा वेगळा होता. तो कुकुचुकू करून सांगायचा, मी साहसी आहे, धाडसी आहे, हुशार आहे, युक्तिवाद आहे, होय हटके आहे. असे ह्या कोंबड्याला वाटले की आपण आगळे वेगळे साहस करावे, इथून निघावे, दूर जावे, नवा परिसर पाहावा, वेगळी हवा अनुभवावी, असे नवे मित्र जोडावे आणि मज्जाच मज्जा करावी. त्याने आपला हा विचार सर्वांपुढे मांडला, पण एकाही कोंबडीला किंवा कोंबड्याला किंवा पिल्लाला तो पटला नाही. प्रत्येकाचे एकच म्हणणे, तू आगळा वेगळा आहेस, आम्ही नाही. साहस करणे कोणालाच पटले नाही. म्हणून तो आगळा वेगळा कोंबडा एकटाच निघाला. कोंबडीच्या घरापासून थोडासा दूर गेला, कोंडीबाच्या घरापासून थोडासा दूर गेला आणि नको घडायला तेच घडले. कोंडीबा काही वस्तूच्या खरेदीसाठी बाजारात गेला होता. तो परत फिरला तेव्हा त्याला भर रस्त्यात हा आगळा वेगळा कोंबडा दिसला. इथे हा चुकून आलेला दिसतोय असं त्याला वाटलं, म्हणून त्याने कोंबड्यास पकडले, घरी आणून सोडले आणि मग तो आपल्या कामास लागला. कोंडीबा सतत काम करीत होता, म्हणून त्याचे लक्ष त्या आगळ्या वेगळ्या कोंबड्याकडे नव्हते. म्हणून त्या कोंड कोंबड्याने काय केले, तो निघून तिथून निसटला. लपत छपत हळूहळू पुढे जाऊ लागला. तो बराच दूर गेला, गावाच्या वेशीवर आला. आनंदाचा आणि कुकूचुकू ओरडत नाचू लागला.
कोंबडा एटीत चालू लागला. आनंदाच्या भरात एटीत चालू लागला. पुढे पुढे जाऊ लागला, मध्येच थांबू लागला आणि इकडे तिकडे पाहू लागला. त्याला वेगवेगळे पक्षी दिसू लागले. त्यांची किलबिल त्याला भावली. गाई म्हशी चरत होत्या. त्या एकदम बिनधास्त होत्या. गाढव उकिरडा हुंगडत होता. जे काही खाद्य दिसेल ते खात होती. म्हणे ट्या हो ट्याई गात होती. डुकरे तिथेच लोळत होती. एकमेकांशी खेळत होती. पक्ष्यांना, गाई म्हशींना, गाढवांना, डुकरांना कोंबड्याने हाय केले. मी तुमचा मित्र, तुम्ही माझे मित्र म्हटले. कुकडुकूच करत कोंबडा म्हणाला, मला नवा परिसर पाहायला मिळाला, वेगळी हवा अनुभवायला मिळाली, नवे मित्रही मिळाले. मी धाडसी आहे, मी खुश झालो आहे. कोंबडा खुश झाल्याचा परिणाम काय झाला? त्याने आणखी पुढे जाण्याचे ठरवले आणि तो खरोखरच पुढे पुढे जाऊ लागला आणि पुष्कळ दूर गेलाही. तिथे चौबाजूस ओसाड जमीन, पक्षी प्राणी गायब. असा एकटेपणा त्याला आवडला नाही. तो जरा भ्याला देखील. अशातच त्याने दूरवर एक माणूस पाहिला. माणसाला पाहताच कोंबडा म्हणाला, वा छान, आपल्याला माणसाची सोबत मिळाली. थोड्याच वेळात तो माणूस जवळ आला, थांबला, निरखून पाहू लागला, हात चोळू लागला. तेव्हा मात्र कोंबडा भ्याला. मनात म्हणाला, हा माणूस बहुतेक चोर असावा, मला पकडेल, घेऊन जाईल. बापरे, पकडून. आणि खरंच की कोंबड्याला पकडण्यासाठी त्या माणसाने हात पुढे केलाच आणि कोंबडा सावध झाला. त्या माणसाने कोंबड्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण कोंबडा लगेच दूर झाला. नंतर तो माणूस कोंबड्याला पकडण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करू लागला, पण कोंबडा सावध होत पळत होता. शिताफितीने झुंकाड्या देत होता, म्हणून पकडला जात नव्हता. अशी पकडापकडी थोडा वेळ चालली आणि जे घडायला नको तेच घडले. त्या माणसाला यश आले. त्याने कोंबड्याला पकडलेच, पण कोंबडाही काही कमी नव्हता. तो जोरदार आवाजात कुकडुकू ओरडू लागला, पंख जोरात फडफडवू लागला, चोचीने खूप टोचू लागला आणि पायाच्या नखाने त्या माणसाला इजा करू लागला. कोंबड्याची ही दंगामस्ती त्या माणसाला सहन झाली नाही, म्हणून नाईलाजाने त्याने कोंबड्यास सोडून दिले. लागलीच कोंबडा जोरात धावून दूर पळाला आणि वाचला. धावत धावत कोंबडा दुष पुष्कळ दूर गेला, थांबला आणि आराम करीत बसला. मग तो समाधानाने म्हणाला, त्या वाईट माणसाच्या तावडीतून आपण सही सलामत सुटलो, आता कसे छान वाटते. आता तो कोंबडा इकडे तिकडे एटीत पाहत होता. विश्वासाने चालत पुढे पुढे जात होता. मध्येच त्याला संशय आला आणि म्हणून तो थांबला. लक्ष देऊन ऐकू लागला आणि त्याचा संशय खराच ठरला. दुरून कुई कुई आवाज येत होता. ती कोल्हेकुई होती. हळूहळू कोल्हेकुईचा जोर वाढतच होता. याचा अर्थ काय? कोंबड्याला अंदाज आला की आपण शत्रू कोल्हा आपल्याच दिशेने येत असणार, म्हणून कोंबडा फार घाबरला. जवळच्या झाडाआड लपला, थरथर कापू लागला. त्याचे एकदार चालणे थांबले, कुकडुकूही थांबले.
कोंबड्याचा अंदाज खरा ठरला. कोल्हा कोंबड्याच्या दिशेने धावत येत होता. कोंबड्याची खात्री झाली, आपण मोठ्या संकटात सापडलोय. कोल्हा आपल्याला मारून टाकणार आणि खाणार. पण हा कोंबडा होता हटके, आगळा वेगळा. त्याने आपल्या मनाला पटविले, घाबरून कसं चालेल? आपण हुशार आहोत, युक्तिवाद आहोत. हुशारी वापरू, युक्ती शोधू, मग ती वापरू. अखेरीस संकटातून सही सलामत सुटू. असा विचार केल्यावर त्याने बरेच बरं वाटले. मन शांत झाले. नंतर जरा खोलवर विचार केला आणि त्याला युक्ती सुचली. ती संकटातून सुटण्यासाठी अगदी योग्य आहे याची त्याला खात्री पटली. म्हणून कोंबडा आनंदला. झाडाआडून बाहेर आला. कुकडुकू नाचू गाऊ लागला. एवढ्यात कोल्हा कोंबड्याजवळ आलाच आणि कोंबड्याने आपल्याला सुचवलेली युक्ती वापरायला सुरुवात केली. कोंबडा कोंबडा आनंदात आहे, गात आहे, नाचत आहे, तो आपल्याला भीत नाही हे पाहून कोल्हा जरा विचारातच पडला. मनात म्हणाला, हा कोंबडा अजब आहे. नंतर कोल्ह्याने विचारले, कोंबडे मित्रा, मी कोल्होबा आलोय तरी तू मजेत? तुला मा माझी भीती वाटत नाही? कोंबडा गायचा नाचायचा थांबला. म्हणाला, कोल्हे दादा, मला तुमची भीती मुळीच नाही वाटत. उलट मी तुमचं स्वागतच करतो, कारण की मी तुमचीच वाट पाहत होतो. खरंच welcome, स्वागत. पण हे स्वागत का? असा प्रश्न कोल्ह्याने केला. त्यावर कोंबडा उतरला, या जीवनाला आनंदी कंटाळलोय मी. मला मरायचं वाटतंय, अगदी मनापासून सांगतोय मी. कोंबड्याला अगदी मनापासून मरावंसं वाटतंय हे ऐकून कोल्हा फार आनंदला. त्याने विचारले, म्हणजे कोंबडे मित्रा, मी तुला मारून टाकावं, खावं असंच तू सुचवतोय ना? होय कोल्होबा, मला खरंच मारून टाका, खाऊन टाका. मी एकदाचा सुटेन आणि हे उत्तम काम केल्याचं तुम्हाला खूप पुण्य मिळेल. जशी तुझी इच्छा, मी तुला खायला तयार आहे. कोल्हा खोट्या खोट्या रड रडके सुरात पण जिभ जिभेला चाटत म्हणाला. कोंबडा हे सावज आनंदाने मारायला तयार आहे म्हणून कोल्हा विशेष खुश होता. अशा वेळी तो काही कबूल करेल असे कोंबड्याला पटले. म्हणून कोंबड्याने विचारले, कोल्हे दादा, मरण्याआधी माझ्या दोन इच्छा आहेत, त्या पूर्ण कराल? हो, तुझ्या दोन्ही इच्छा पूर्ण करेन. कोल्हा लगेच उत्तरला. मी तुला तुझ्या दोन इच्छा पूर्ण करायला तयार आहे. मी तुला मारून खायला तयार आहे, पण मला कळत नाही की तुला मरावंसं का वाटतं? हे ऐकून कोंबडा समजावून सांगू लागला, माझा मालक कोंडीबा, तो बेलगावात राहतो, कुक्कुटपालनाचा धंदा करतो. त्याच्या ताबेदारीत राहायला मला मुळीच आवडत नाही. मी अगदी कंटाळलोय, म्हणून मला जीव नकोसा झालाय. हे तुझं म्हणणं पटलं, पण काय रे, तुला मारून खायला मीच का? असा कोल्ह्याने प्रश्न केला. तेव्हा कोंबडा उत्तरला, कोल्हे दादा, कोंडीबाच्या ताबे ताबेदारीतून मी सटकलो. गावाच्या वेशीवर आलो. एवढा पुढेही आलो तू दूरवर पहा. तिथे गरीब गायी दिसतील, आळशी म्हशी दिसतील, मूर्ख गाढव दिसतील, निर्बळगट डुकरं दिसतील. असे प्राणी मला भेटले. ते मला मारून काय खाणार? म्हणून तू भेटलास तेव्हा मी आनंदलो, कारण तू मला खाऊ शकशील. खरं ना? हो, अगदी खरं. कोल्हा उद्गारला. कोंडोबाला मारून खायला कोल्हा उतावीळ झाला. कोंबड्याला म्हणाला, तुझ्या दोन इच्छा मी पूर्ण करतो. चल सांग पहिली इच्छा. पोटभर खावा मी माझी पहिली इच्छा. मी केव्हाचा भुकेला आहे. कोंबड्याने असे सांगताच कोल्हा म्हणाला, इकडे येताना वाटेत मी एक सुटलेली पुडी पाहिली. त्यात खाण्याचे पदार्थ होते. चल आपण ती पुडी पडली आहे तिथे जाऊ, मिळेल तुला पोटभर खायला. पण कोल्होबा, मी बेलगावाहून इथपर्यंत आलोय, खूप थकलोय, असं कोंबड्याने म्हणताच कोल्हा दुरोज देत म्हणाला, तर मग बस माझ्या पाठीवर. आणि मग काय झाले? कोंबडा कोल्ह्याच्या पाठीवर बसला. दोघे त्या खाऊच्या पुडीजवळ आले. तेव्हा कोल्ह्यावर स्वार झालेला कोंबडा खाली उतरला. पुडीतले पदार्थ त्याने भरपूर खाल्ले. पहिली इच्छा पूर्ण झाली म्हणून त्याला समाधान वाटले. त्याने कोल्ह्याचे भरपूर आभार मानले. कोंबड्याची पहिली इच्छा पूर्ण केल्यावर कोंबड्याने कोल्ह्याने त्याची दुसरी इच्छा विचारली आणि कोंबडा लगेच म्हणाला, कोल्हे दादा, तुमचं गायन ऐकावं, ते ऐकून आनंदी व्हावं आणि मग सुखाने मरावं अशी माझी इच्छा आहे. एवढंच ना? अरे ऐक माझं गाणं ऐक, कुई कुई राग ऐक, असे म्हणून कोल्हा खरोखरच गाऊ लागला. कुई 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 कोल्हे कुई, कुई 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 कोल्हे मा गातोय मी, कोल्हे कुई निगरे ग मामा. कोल्ह्याचे हे गाणे ऐकताच कोंबडा आनंदला. मनात म्हणाला, कोल्हा गातोय म्हणजेच म्हणजेच केवळ बोंबाबोंब करतोय. ही बोंबाबोंब ऐकून त्याचा शत्रू कुत्रा येईल. मग दोघे भांडू लागतील, भांडणात रंगतील आणि तेव्हा मी हळूच पळून जाईल आणि जीवानिशी वाचेन. माझी युक्ती सफल होईल. आणि खरोखरच कोंबड्याच्या युक्तीमध्ये कोल्हा संकटात सापडला. कसा ते पहाच. कोल्ह्याने गायन ऐकताच आला एक कुत्रा धावत. कुत्र्यास पाहून कळाले कोल्ह्याला कोंबड्याने युक्ती योजून फसवले आपल्याला. कुत्रा कोल्हा एकमेकांचे वैरी, एकमेकांना घाबरताच शब्दांच्या फैरी. शब्दांच्या फैरी फैरीची झाली कमाल. दोघे चिडले, डोळे झाले लाल. कुत्र्याने कोल्ह्यावर केला हल्ला बोल. कोल्हाही शूर, तोही करी हल्ला बोल. आता दोघांची लढाई जुंपली. कोंबड्याने त्यांची वाहवाह केली. नंतर कोल्हा कुत्रा लढण्यात दंग. कोंबडा म्हणे मनात, हा खरा जंग. कोल्होबा कुत्रोबा होते लढत. कोंबडा निघाला दोघांच्या नकळत. कुत्रा कोल्हा कुणीच नव्हते हारत. कोंबडा धूम पळे फडफड फडफड उडत. माझी युक्ती सफल, कोल्ह्याचं फसलं, मी आहे सलामत. कोंबडा हसत म्हणाला. कोंडीबाच्या घरी पोचला कोंबडा. कुकूचुकू गात नाचे हिंगडा हिंगडा. कोंबड्यांना पिल्लांचे घडले ते सांगितले. कोंबडा म्हणे, आज जीवावरचे संकट गेले. कोंबडा सांगे, साहस केले म्हणून संकट आले, पण मी युक्ती वापरली म्हणून संकट टळले.
पुढची कथा आहे दुष्टाला मदत नको. एका धष्टपुष्ट आणि लबाड लांडग्यामागे एक धनगर लागला होता. त्याच्या कळपातल्या कोकरांना तो लांडगा त्रास देत असे. लांडगा पुढे जा पुढे आणि धनगर मागे असं दोघं पळत होते. पळता पळता एका आश आडुशाला त्या लांडग्याला एक कोकरू दिसलं. लांडग्याने त्या कोकराला दटावलं, डोळ्यांनी भीती दाखवली आणि त्याच्यापुढे एटबाज मल्ल्यासारखा उभा राहून तो म्हणाला, ए कोकऱ्या, मी काय सांगतो ते नीट ऐक. माझ्या मागं धनगर लागलाय. मी या झुडपात लपतो. तो तुला विचारेल लांडगा कुठे गेला, तेव्हा तू त्याला सांग लांडगा दुसऱ्या रस्त्याला गेला. याद राख, मी इथे लपलो आहे हे त्या धनगराला अजिबात सांगू नकोस. तू माझं ऐकलंस तर मी तुला बक्षीस देईन. गरीब बिचारा कोकरानं मान हलवली. लांडगा झुडपात लपला. इतक्यात धनगर तिथे आला. त्याने कोकराला विचारलं, लांडगा पाहिलंस का? कोकरू म्हणाले, मालक, लांडगा त्या बाजूने गेला. मी त्याला पाहिलं, इथे नाही आला तो. कोकरानं दाखवलेल्या मार्गानं धनगर धावू लागला. थोड्या वेळानं झुडपात लपलेला लांडगा एटीत बाहेर आला. लांडग्याला पाहून कोकरू म्हणाला, लांडगे दादा, तुम्ही माझ्यामुळे वाचलात. आता मला माझं बक्षीस द्या. अरे बाबा, माझ्या हातात सापडूनही मी तुला खात नाही. हेच तुझं बक्षीस नाही का? जा आता, मीही पळतो इथून. लांडगा पळून गेला. कोकरू मनात म्हणाला, देवाची कृपा म्हणून मी वाचलो. हे लबाड लांडगे असेच असत. आपल्या ताकदीच्या जोरावरती माझ्यासारख्या गरीब प्राण्यावर स सत्ता गाजवतात. खरं तर मी त्याला मदत करायला नको होती. कधीतरी तो आपल्याला किंवा इतर कोकरांना त्रास देणारच. दुष्टांना मदत करणं चुकीचं आहे. पुढची कथा आहे वटवाघळाची चतुराई. एका कुरणामध्ये दोन मांजरी राहत होत्या. दोघेही एकमेकांशी गोडीनं वागत होत्या. एक मांजर फक्त उंदीर घुशी मारून खायची, तर दुसरी मांजर फक्त पक्षी पकडून खायची. एकदा काय झाले, पहिल्या मांजरीच्या हातात एक वटवाघूळ लागलं. तिला ते उंदीर घुशीसारखंच वाटलं. त्या वटवाघळाला ती मारणार तोच त्याने त्याचे आपले पंख उघडले आणि तो म्हणाला, मनी मावशी, तू फक्त उंदीर घुशीच खाते ना, मग मला कशाला पकडलंस? मी पक्षी आहे, हे बघ माझे पंख. मांजर वटवाघळाच्या पंखाकडे आश्चर्याने पाहत राहिली. ती म्हणाली, अरेच्चा, उंदीर नाही? आणि तिने वटवाघळाला सोडून दिले. वटवाघूळ झाडाच्या फांदीला टांगून झोके घेऊ लागले. दुसऱ्या दिवशी तेच वटवाघूळ दुसऱ्या मांजरीच्या हाती लागले. ती त्याला पक्षी समजून मारणार होती. तोच आपले अंग घुसटून वटवाघूळ म्हणाला, मनी मावशी फक्त पक्षीच खाते ना, मी पक्षी नाही. बघ माझ्या अंगावर एक तरी पीस आहे का? मांजरीने वटवाघळाचं अंग चाचपून पाहिलं, परंतु तिच्या हाताला त्याची मऊसर कातडी लागली होती. ती म्हणाली, नाही रे बाबा, मी नाही तुला खाणार, तुझं अंग उंदरासारखं आहे. असं म्हणून तिने त्याला चटकन सोडून दिलं. मांजरीने सोडल्याबरोबरच वटवाघूळ उडत उडत झाडावर गेलं आणि फांदीला लटकून झोके घेऊ लागलं. चला, आपण दोन्ही मांजरींच्या तावडीतून सुटलो, असं म्हणत मोठा निश्वास सोडून ते झोके घेऊ लागलं.
माकडाचे काळीज. एका सरोवरात एक सुसर राहत होती. सरोवराच्या काठावर एक झाड होते. त्या झाडावर एक माकड राहत होते. सुसरीला पोहताना पाहून माकडाला सरोवरात फिरावे असे वाटले. सुसरीला माकडे छान छान फळे खाताना पाहून फळे खावीशी वाटे. हळूहळू त्या दोघांची मैत्री झाली. माकड सुसरीला म्हणाले, सुसरताई, मला सरोवरात फिरवून आणशील का? सुसर म्हणाले, हो, बस माझ्या पाठीवर. टुणकन उडी मारून माकड सुसरीच्या पाठीवर बसले. सुसर माकडास घेऊन फिरावयास निघाले. सुसरीच्या मनात विचार आला, हे माकड रोज गोड गोड फळे खाते, तर ह्याचे काळीज किती गोड असेल. सुसरीने माकडास विचारले, तू मला तुझे काळीज देशील का? माकड सावध झाले आणि म्हणाले, मला आधी का नाही विचारलेस? मी तर काळीज झाडावरच ठेवून आलो. चल, मला किनाऱ्यावर सोड, म्हणजे तुला काळीज काढून देतो. सुसर त्याला घेऊन किनाऱ्यापाशी आली. माकडाने टुणकन उडी मारली आणि झाडावर चढून बसले. सुसर बिचारी काळीज मिळण्याची वाट पाहू लागली. बोधकथा आहे, मैत्री करताना सावध राहावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पुन्हा नवनवीन बोधकथा, नवनवीन कथा मी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. धन्यवाद.